नमस्कार, मी प्रदीप वाडेकर. लोणावळ्यातील ग्रामीण परिसरातील रहिवाशांना एकाच ठिकाणी सर्व वस्तू मिळाव्यात यासाठी कुसगाव रोडला नुकतीच आर्या मार्ट या मॉलची सुरुवात करण्यात आली आहे. लोणावळ्यानजीक ग्रामीण परिसरात दिवसेंदिवस लोकवस्ती वाढत आहे. औंढे रोड, कुसगाव या परिसरात वेगाने बांधकामे होत असून अनेक परप्रांतीय कामानिमित्ताने येथे स्थायिक झाले आहेत. वाढती बाजारपेठ पाहता येथील लोकांना एकाच ठिकाणी सर्व गृहोपयोगी वस्तू तसेच खाद्यपदार्थ, धान्य, स्टेशनरी, खेळणी हे सर्व एकाच ठिकाणी मिळावे या उद्देशाने या मॉलचे मालक आशिष मोटवानी, अनिल मोटवानी यांनी कुसगाव औंढे रोड येथे भव्य आर्या मार्ट नावाने मॉल उभारले असून त्यांनी येथील रहिवाशांची गैरसोय दूर केली आहे. या आर्या मार्टला नुकतीच माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, ज्येष्ठ समाजसेविका शैलजा फासे, ममता तनवानी, योगिता कोकरे यांनी भेट दिली.
लोणावळेकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आर्या मार्ट सारखं मॉल आपल्या लोणावळ्यामध्ये सुरू झालेला आहे. तिथे आपल्याला हाऊसकीपिंग मटेरियल तसेच ग्रोसरीज, स्टेशनरी आणि लहान मुलांसाठी लागणारी खेळणी तसेच लेडीज आणि जेंट्स अंडरगार्मेंट, क्रॉकरी सेक्शन अशा बऱ्याचशा गोष्टी एकाच ठिकाणी भेटून जातील. तर तुम्ही एकदा नक्की अवश्य भेट द्या. तसेच प्रत्येक वस्तूवरती आपल्याला व्यवस्थित असा डिस्काउंट आणि बाय वन गेट वन सारख्या ऑफरचा आनंद घ्यायला भेटेल. तर एकदा नक्की व्हिजिट करा आर्या मार्टमध्ये. Thank you.
Maval तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.